एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. नरेंद्र पाटलांनी डागली उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर तोफ. उद्धव ठाकरे एवढा घातकी माणूस महाराष्ट्रात कोणी नाही. संपूर्ण मराठी माणसाचा घात या उद्धव ठाकरेंनी केला आहे. बाळासाहेब थोरात याला मराठा आरक्षण कळत नाही, त्यांनी नीट अभ्यास करून बोलावं. 16% मराठ्यांना आरक्षण हे त्यांच्या काळात दिलं गेलं नव्हतं. मोहिते पाटील यांना खरी ताकद devendrafadnavis यांनी दिली होती. मात्र जे मोहिते पाटील शरद पवारांनी घर फोडलंय म्हणून टीका करत होते, त्या शरद पवारांकडे जाऊन ते बसले आहेत, अशी सनसनीत टीका मोहिते पाटलांवर नरेंद्र पाटील यांनी केली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी मागासवर्गीय आयोगाचा अहवाल यावेळी घेतला असता तर त्याच वेळेला मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं. अजूनही उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी जाहीर करावे की आम्ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ आणि तशा पद्धतीची पत्रकं जर त्यांनी काढलं तर त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू येऊ शकतो, असा घणाघाती आरोप अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केला आहे.
लोकसभेत जागा जिंकल्या होत्या, आता विधानसभेला झटका बसेल त्यांच्या एकत्र येण्याचा?
भारतीय जनता पक्ष प्रत्येक प्रसंगाला तोंड देण्यासाठी सक्षम आहे आणि या ठिकाणी आत्मचिंतन प्रत्येकाने करावं की जीवनामध्ये, राजकारणामध्ये कधी कुणी दिलं. आदरणीय devendrafadnavis साहेबांनी काही घराण्याला खूप वेगळ्या प्रकारची ऊर्जा दिली, ज्या घराण्यानी एका काळामध्ये शरद पवारांची टीका केली की शरद पवारांनी कधी एकत्र घराण्याला राहू दिलं नाही, भावभावामध्ये भांडणं लावली, तीच घराणे पवार साहेबांच्या बरोबर जर त्या ठिकाणी जात असतील तर याच्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही.
मोहिते पाटलांवर बोलताय तुम्ही?
साहजिकच आहे, त्यांच्याच नेतृत्वाखाली कार्यक्रम चाललेला आहे.
आता मला एक सांगा, ज्या पद्धतीनं आम्ही 16% आरक्षण दिलं ते आरक्षण योग्य होतं असं बाळासाहेब थोरातांनी म्हणलंय, तेच आरक्षण देणं गरजेचं.
बाळासाहेब थोरातांच्या ज्ञानात भर टाकतो. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना नारायण राणे साहेबांच्या कमिटीचा अहवाल हा मागासवर्गीय आयोगाने मान्यता दिली पाहिजे होती आणि तो 16% नव्हता साहेब, तो 24% होता. 16% devendrafadnavis साहेबांनी दिला गायकवाड आयोगाच्या माध्यमातून, तो हायकोर्टामध्ये 12 आणि 13% झाला. त्याच्यामुळे अजून थोरात साहेबांना मराठा आरक्षणाच्याबद्दल माहीत नाही, बोलायचं म्हणून काही बोलू नका, थोडंसं त्याचं आत्मचिंतन करा. तुमचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या बरोबर योग्य जर त्यांनी त्यावेळेला मागासवर्गीय आयोगाचा रिपोर्ट घेतला असता ना तर आज तिथं काही धक्का लागला नसता.
महाविकास आघाडी मनोज जरांगे शकणार आहेत का? कारण त्यांनी सांगितलं आमच्याकडे फॉर्म्युला आहे म्हणून.
नाही, ह्याच्याबद्दल मला जास्त मी बोलणार नाही, पण महाविकास आघाडी जे मनोज जरांगे साहेबांच्या वेगवेगळ्या विषयावरती पाठिंबा देते त्यांच्या पक्षाने एकमताने ठराव घेतला पाहिजे. शरद पवारांनी ठराव घेतला पाहिजे ना एकमताने, त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत, त्यांचे बाकीचे नेत्यांनी की हो उद्या आम्ही सरकारमध्ये आलो की आम्ही तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देऊ. काँग्रेस पक्षाचे नाना पटोले अध्यक्ष आहेत, त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्या ठिकाणी तुमचे थोरात साहेब आहेत, ह्यांनी ठराव घ्या ना, घ्या ना एकदाचा ठराव.
उद्धव ठाकरे बोलणार आहेत का? उद्धव ठाकरे किती घातकी माणूस आहे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचा जर खरा घात कोणी केला असेल तर उद्धव ठाकरेंनी केलाय. त्यांनी ठराव घ्या ना आणि त्यांनी ठराव घेऊन जाहीर करावं त्याचे कागदपत्र, मग पुढचं पुढे बघू.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.